नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना जवळपास दीड हजार ते दोन हजार कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई अतिरिक्त दिली जाणार आहे. आता महाराष्ट्रातील चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना केंद्राच्या माध्यमातून अतिरिक्त दीड ते दोन हजार कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई भेटणार आहे. मग आता ही अतिवृष्टी नुकसान भरपाई कधी भेटणार, कोणत्या शेतकऱ्यांना येणार, याच्या याद्या कशा येणार, याचबरोबर ही अतिवृष्टी नुकसान भरपाई जी केंद्राची भेटणार आहे ती अतिरिक्त जी जी भेटणार आहे ती भेटण्यासाठी शेतकऱ्यांना कोणतं काम करावं लागणार, हेक्टरी किती रुपये भेटणार आणि कोण्या पिकासाठी भेटणार, या संदर्भामध्ये राज्यातल्या संपूर्ण जिल्ह्याची माहिती मी काढलेली आहे आणि तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वप्रथम राज्यातल्या चौतीस जिल्ह्याची यादी बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये पहिला जिल्हा आहे बीड जिल्हा. मित्रांनो, बीड जिल्ह्यातील नऊ लाख एकवीस हजार चारशे शेहेचाळीस शेतकऱ्यांना केंद्राकडून जी अतिरिक्त जी मदत मंजूर होणार आहे तर ती बीड जिल्ह्यातील नऊ लाख एकवीस हजार चारशे शेहेचाळीस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आता दुसरा जिल्हा आहे अहिल्यानगर जिल्हा. अहिल्यानगर जिल्ह्यातील तब्बल आठ लाख सत्तावीस हजार दोनशे ब्याऐंशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून जी मदत भेटणार आहे तर ही एवढ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये भेटणार आहे. तिसरा जिल्हा आहे मित्रांनो सोलापूर जिल्हा आणि सोलापूर जिल्ह्यातील सात लाख सदतीस हजार सातशे दोन शेतकऱ्यांना केंद्र सरकारच्या माध्यमातून अतिरिक्त अतिवृष्टी नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. मित्रांनो, चौथा जिल्हा आहे नांदेड जिल्हा आणि नांदेड जिल्ह्यातील चार लाख सत्तावन्न हजार पाचशे ऐंशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून अतिरिक्त नुकसान भरपाई जमा केली जाणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो बुलढाणा जिल्हा आणि बुलढाणा जिल्ह्यातील सहा लाख ऐंशी हजार तीनशे त्र्याण्णव शेतकऱ्यांना केंद्र सरकारच्या माध्यमातून अतिरिक्त अतिवृष्टी नुकसान भरपाई आता ही जमा केली जाणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव जिल्हा आणि धाराशिव जिल्ह्यातील सहा लाख ऐंशी हजार तीनशे त्र्याण्णव शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून अतिरिक्त नुकसान भरपाई आता जमा केली जाणार आहे. मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे लातूर जिल्हा आणि लातूर जिल्ह्यातील तब्बल सात लाख शहाण्णव हजार नऊशे सत्तेचाळीस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून अतिरिक्त अतिवृष्टी नुकसान भरपाई आता जमा केली जाणार आहे. आठवा जिल्हा आहे मित्रांनो मराठवाड्यातला परभणी जिल्हा आणि परभणी जिल्ह्यामध्ये सहा लाख अठ्याहत्तर हजार आठशे सत्तावीस परभणी जिल्ह्यातील सहा लाख अठ्याहत्तर हजार आठशे सत्तावीस शेतकऱ्यांच्या माध्यमातून या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून ही अतिरिक्त नुकसान भरपाई जमा केली जाणार आहे. आता हे सर्वप्रथम मराठवाड्यातले आठ जिल्हे ज्याच्यामध्ये बीड, अहिल्यानगर, सोलापूर, नांदेड, बुलढाणा, धाराशिव, लातूर, परभणी, ज्याच्यामध्ये अहिल्यानगर जिल्हा सोडून ज्याच्यामध्ये मराठवाड्यातले एवढे जिल्हे. त्यानंतर आपण विदर्भ आणि पूर्व विदर्भातले जिल्हे बघूया, ज्याच्यामध्ये विदर्भातला पहिला जिल्हा आहे अमरावती विभागातला अमरावती जिल्हा आणि अमरावती जिल्ह्यातील चार लाख त्रेचाळीस हजार पाचशे सदतीस शेतकऱ्यांना केंद्र सरकारच्या माध्यमातून जी अतिरिक्त मदत मंजूर होणार आहे तर ती अमरावती जिल्ह्यातील एवढ्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे नाशिक जिल्हा नाशिक जिल्ह्यातील चार लाख सोळा हजार पाचशे ब्याऐंशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही केंद्र सरकारच्या माध्यमातून अतिरिक्त नुकसान भरपाई आता जमा केली जाणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो जळगाव जिल्हा. जळगाव जिल्ह्यातील तीन लाख बेचाळीस हजार सहाशे एक्क्याण्णव शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून अतिरिक्त नुकसान भरपाई जमा केली जाणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो हिंगोली जिल्हा. हिंगोली जिल्ह्यातील चार लाख दहा हजार तीनशे चौवेचाळीस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही अतिरिक्त केंद्र सरकारच्या माध्यमातून जी नुकसान भरपाई मंजूर झालेली आहे तर ती जमा होणार आहे. पुढचा जिल्हा आहे यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्यातील दोन लाख सत्तावीस हजार चारशे सत्तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून अतिरिक्त नुकसान भरपाई ही जमा केली जाणार आहे. मित्रांनो पुढचा जिल्हा आहे अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यातील तीन लाख सत्तेचाळीस हजार आठशे चौऱ्याऐंशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केंद्राच्या माध्यमातून अतिरिक्त नुकसान भरपाई जमा केली जाणार आहे. पुढचा जिल्हा आहे वाशिम जिल्हा आणि वाशिम जिल्ह्यातील दोन लाख अठ्ठावन्न हजार पाचशे एक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केंद्राच्या माध्यमातून अतिरिक्त नुकसान भरपाई जमा केली जाणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो वर्धा जिल्हा. वर्धा जिल्ह्यामध्ये एक लाख बासष्ट हजार सहाशे पंचवीस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केंद्राच्या माध्यमातून अतिरिक्त नुकसान भरपाई जमा केली जाणार आहे. पुढचा जिल्हा आहे सांगली जिल्हा. सांगली जिल्ह्यातील एक लाख चार हजार एकशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केंद्राच्या माध्यमातून अतिरिक्त नुकसान भरपाई जमा केली जाणार आहे. पुढचा जिल्हा आहे नागपूर जिल्हा. नागपूर जिल्ह्यामध्ये एक लाख अकरा हजार आठशे एकोणऐंशी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही अतिरिक्त नुकसान भरपाई जमा केली जाणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे मित्रांनो चंद्रपूर जिल्हा. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये एक लाख आठ हजार तीनशे सोळा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही केंद्राच्या माध्यमातून अतिरिक्त नुकसान भरपाई जमा केली जाणार आहे. पुढचा जिल्हा आहे पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यामध्ये एकोणनव्वद हजार चारशे पंच्याण्णव शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केंद्राच्या माध्यमातून ही अतिरिक्त नुकसान भरपाई जमा केली जाणार आहे. पुढचा जिल्हा आहे मित्रांनो नंदुरबार जिल्हा. नंदुरबार जिल्ह्यातील चौदा हजार पाच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही अतिरिक्त नुकसान भरपाई जमा केली जाणार आहे. पुढचा जिल्हा आहे भंडारा जिल्हा. भंडारा जिल्ह्यामधील सत्तावीस हजार दोनशे छत्तीस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केंद्राच्या माध्यमातून ही अतिरिक्त नुकसान भरपाई जमा केली जाणार आहे. पुढचा जिल्हा आहे गडचिरोली जिल्हा. गडचिरोली जिल्ह्यातील एकवीस हजार आठशे चौदा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केंद्राच्या माध्यमातून अतिरिक्त नुकसान भरपाई जमा केली जाणार आहे. पुढचा जिल्हा आहे पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यामधील एकोणपन्नास हजार पाचशे सतरा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये केंद्र सरकारच्या माध्यमातून अतिरिक्त नुकसान भरपाई जमा केली जाणार आहे. पुढचा जिल्हा आहे धुळे जिल्हा. धुळे जिल्ह्यातील एक लाख चौसष्ट हजार चारशे एकोणतीस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही अतिरिक्त नुकसान भरपाई केंद्राची जमा होणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे सातारा जिल्हा. सातारा जिल्ह्यातील चौदा हजार सहाशे त्रेचाळीस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही केंद्राच्या माध्यमातून अतिरिक्त नुकसान भरपाई जमा केली जाणार आहे. त्यानंतरचा सत्तावीसावा जिल्हा आहे ठाणे जिल्हा आणि ठाणे जिल्ह्यातील पस्तीस हजार सहाशे शहात्तर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही केंद्राच्या माध्यमातून अतिरिक्त नुकसान भरपाई जमा केली जाणार आहे. पुढचा जिल्हा आहे रायगड जिल्हा. रायगड जिल्ह्यातील सोळा हजार अठ्ठावीस शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही केंद्राची अतिरिक्त भरपाई भेटणार आहे.
पुढचा जिल्हा आहे गोंदिया जिल्हा. गोंदिया जिल्ह्यातील सहा हजार सातशे चोपन्न शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही केंद्राच्या माध्यमातून अतिरिक्त नुकसान भरपाई जमा केली जाणार आहे. यानंतरचा पुढचा जिल्हा आहे कोल्हापूर जिल्हा. कोल्हापूर जिल्ह्यातील पाच हजार आठशे सात शेतकऱ्यांच्या आठशे साठ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही केंद्राची अतिरिक्त नुकसान भरपाई भेटणार आहे. पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. या जिल्ह्यातील पाच लाखापेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही केंद्राची अतिरिक्त नुकसान भरपाई जमा केली जाणार आहे. त्यानंतरचा जिल्हा आहे जालना जिल्हा. जालना जिल्ह्यातील चार लाख पन्नास हजार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही केंद्राची अतिरिक्त नुकसान भरपाई भेटणार आहे. पुढचा जिल्हा आहे रत्नागिरी जिल्हा. रत्नागिरी जिल्ह्यातील एक हजार आठशे अकरा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही केंद्राची अतिरिक्त नुकसान भरपाई भेटणार आहे. पुढचा जिल्हा आहे सिंधुदुर्ग जिल्हा. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील पाचशे सतरा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही केंद्राची अतिरिक्त नुकसान भरपाई भेटणार आहे. तर मित्रांनो, आपण पाहतोय केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून आता ही जी काही केंद्र आपला महाराष्ट्राचा प्रस्ताव केंद्राकडे गेलेला आहे, तर तो प्रस्ताव लवकरच मंजूर होणार आहे. लोकसभेमध्ये केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह बोलत असताना पहिल्यांदा असे बोलले की महाराष्ट्र राज्य सरकारचा प्रस्ताव जो नुकसान भरपाईचा जो आहे तो केंद्राला आलेलाच नाही. सर्वप्रथम ते बोलले, परंतु नंतर अर्ध्या तासानंतर पुन्हा ते उठून बोलले की महाराष्ट्र राज्य सरकारचा प्रस्ताव आम्हाला मिळालेला आहे आणि तो प्रस्ताव आम्ही लवकरच मंजूर करू आणि जवळपास दीड हजार ते दोन हजार कोटी रुपयाची अतिवृष्टी नुकसान भरपाई केंद्राच्या माध्यमातून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना भेटणार आहे, अशी माहिती सुद्धा केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान यांच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, ही जी मी तुम्हाला सर्वप्रथम ही जी यादी वाचून दाखवली, तर ही यादी फार्मर आयडी असलेल्या शेतकऱ्यांची आहे आणि या शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून जे एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं पॅकेज जाहीर केलं होतं, तर या शेतकऱ्यांना भेटलं होतं. आणि आता एवढ्याच पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये केंद्राची जी आर्थिक मदत नुकसान भरपाईची जी वेगळी अतिरिक्त भेटणार आहे, तर ती या शेतकऱ्यांना भेटणार. पण आता ती किती भेटते हे सुद्धा पाहण्यासारखं आहे. परंतु एनडीआरएफच्या निकषानुसार हेक्टरी साडेआठ हजार रुपये भेट भेटण्याची शक्यता आहे, कारण की एनडीआरएफच्या निकषानुसार साडेआठ हजार रुपये जिरायत पिकासाठी भेटणार आहेत. बागायतीसाठी सतरा हजार पाचशे रुपये, बहुवार्षिक फळपिकांसाठी हेक्टरी साडेबावीस हजार रुपये आणि तीन दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत अशी केंद्राची मदत भेटत असते. आणि या चौतीस जिल्ह्यातील जवळपास त्र्याण्णव लाख चौऱ्याण्णव हजार आठशे अडतीस शेतकऱ्यांना ही अतिवृष्टी नुकसान भरपाई आता केंद्राची अतिरिक्त भेटणार आहे. तर मित्रांनो, हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्स मध्ये नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्वाची अशी माहिती शेअर करा. धन्यवाद.